नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही निघालो आहोत लेकीच्या घरी पुण्याला. वास्तू आहे तिच्या घरी, घराची वास्तू आहे. माझी मुलगी रश्मी तिच्या घरी वास्तू आहे. आम्ही दोघंजण निघालो. सकाळी 8ची वेळ आहे. थंडगार हवा मस्त सुटली. रोजच्या रुटीनमध्ये थोडासा बदल. गावाला जायचं असलं की कसं मन उल्हासित होतं नाही का? आणि लेकीच्या घरी जायचं म्हणलं की जास्तीच आनंद. आता 8-10 दिवस आमचं पुण्याला वास्तव्य आहे. चला तर मग भेटूया पुण्याला गेल्यावर. बाय.